नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमदार गोपीचंद padalkar यांनी थेट विधिमंडळाच्या आवारातच दूध भेसळीचा डेमो दाखवत मोठी खळबळ उडवून दिली आहे. इस्लामपुरातील एका मोठ्या डेअरीतील दूध भेसळीचा हा जीवघेणा प्रकार असल्याचा आरोप padalkar यांनी केलाय. वेगवेगळ्या केमिकलचा वापर करत भेसळयुक्त दुधाची निर्मिती कशी होते याचे प्रात्यक्षिकच padalkar यांनी दाखवलंय. या प्रकाराची मुख्यमंत्री devendraphadnvis यांनी देखील अत्यंत गंभीर दखल घेतली आहे. राज्यभरातील दूध भेसळीबाबत तातडीने कडक कारवाई करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेत.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
महाराष्ट्र राज्यात सुरू असलेल्या जीवघेण्या दूध भेसळीचा प्रकार आमदार गोपीचंद padalkar यांनी थेट विधिमंडळाच्या आवारातच दाखवून दिला. दुधात वेगवेगळी केमिकल मिळवल्यानंतर कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त दुधाची निर्मिती करता येते याचा डेमोच आमदार padalkar यांनी पत्रकार परिषदेत दाखवून दिला.
थांबा थांबा, हे बघा,
गोपीचंदजी, तुम्ही एफडीए कडे यासाठी आता पाठपुरावा करणार आहात का?
आणि याची फॅट आणि एस एन एफ सेम लागतोय बरं का. म्हणजे आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही.
फॅट पण सेम बसते.
Same fat, S N F पण तसाच म्हैशीच्या दुधाचा, गाईचं म्हैस करणे, पाण्याचं दूध करणे, केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल, बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात. युरिया आम्ही शेताला टाकतो, युरिया तो ह्या दुधात भेसळ केली जाते, त्याचं प्रमाण आहे.
हे इस्लामपुरामध्ये जिथं मिळतं, जिथं हे काय कारखाने आहेत, ते अजूनही सुरूच आहे का राज्यभर?
हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय. तिथं मोठी एक दूध डेअरी आहे मोठ्या पुढाऱ्याची. राजकारण म्हणून मी बोलत नाही, इकडं दिखावे खूप वेगळे आहेत, दिसायला एकदम भारी. आम्ही राज, अरे तुम्ही काय करताय? हे दूध संघवाले, शेतकरी दुधात भेसळ करत नाही. कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत, आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा. आणि
इस्लामपुरातील एका मोठ्या डेअरीत हा गैरप्रकार सुरू असल्याचा आरोप देखील गोपीचंद padalkar यांनी केला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण प्रकाराची गांभीर्याने दखल घेत दूध भेसळ करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा दिला आहे.
गोपीचंद पडळ Padalkar यांनी थोड्या वेळापूर्वी विधान भवनामध्ये विषारी दूध कसं तयार होतं ह्याचा फॉर्म्युला दाखवला. एक लिटर दुधापासून दहा लिटर दूध, तर त्यामध्ये जे केमिकल वापरले जातात ते केमिकल पावडर आपल्याला इस्लामपुरामध्ये आढळले. आणि हे सामान्य शेतकऱ्याकडून तर होत नाही, तर यामध्ये काही बलाढ्य नेते आहेत, त्यांचे दूध संघ आहे, त्या ठिकाणी या प्रकारचं दूध तयार केलं जात आहे. काय कारवाई होणार?
असं आहे की गोपीचंद padalkarांनी अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितपणे <clears throat> या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही. या संदर्भात मी स्वतः जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे, जो आरोग्य विभाग आहे, अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक धडक कारवाई या संदर्भातली आम्ही करणार आहोत.
का- कायदा sir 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 एक मिनिट, त्याला जोडून कायदा कडक करण्यासंदर्भात काय पावलं उचलले जाणार आहेत का?
आवश्यकता असेल तर ती पावलं उचलली जातील, कायदा कडक केला जाईल.